माझा नंबर आहे 22. माझ्या विषयाचे नाव आहे भारताची विविधता उणीव नव्हे तर ताकद आहे. आम्ही शाळेत रोज प्रतिज्ञा म्हणतो, भारत माझा देश आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. खरंच भारतातल्या प्रत्येक राज्यात कितीतरी सांस्कृतिक विविधता आहे. या विविधतेच्या माध्यमातून भारताने एक संघ राहून आम्ही सर्व एक आहोत याची प्रचिती संपूर्ण जगाला दिलेली आहे. म्हणून भारताकडे सर्व राष्ट्रे आदराने पाहतात. भारत हा एक महान राष्ट्र आहे असे म्हणण्याचे कारण म्हणजे अध्यात्म आणि वैज्ञानिक शक्तीचा यथोच्च वापर करून भारताने सर्व जगाला शांततेचा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा मौलिक संदेश दिला आहे. भारत हा एक अद्वितीय आणि वैविध्यपूर्ण संस्कृती, धर्म, भाषा आणि रूढी परंपरेची भूमी आहे. विविधतेत एकता ही संकल्पना भारताच्या संस्कृतीचा आणि अस्मितेचा आधारस्तंभ आहे. ही संकल्पना देशाच्या संस्कृतीचा आणि अस्मितेचा आधारस्तंभ आहे. ही संकल्पना देशाच्या सण.